नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आता त्याच्या जागा वाढवण्यात येणार होत्या, त्याचा व्हिडिओ आपण बनवला होता, पण आता एका जिल्ह्यासाठी त्याच्या व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. तर त्या कोणत्या जिल्ह्यासाठी आहेत? तर त्या आहेत raigad जिल्ह्यासाठी. पण raigad जिल्ह्यासाठी असल्या तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कागदपत्र काय लागतात, त्याची वॅकन्सी कशी असते, त्याचा क्रायटेरिया काय आहे आणि त्याचा अर्ज कसा भरायचा याची माहिती तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर raigad जिल्ह्यासाठी आपले सेवा केंद्र देणे चालू आहे. तर बघूया आपण पहिल्यांदा त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनवरती मित्रांनो तुम्हाला ही वेबसाईट दिसत असेल, या वेबसाईटवरती त्यांची संपूर्ण माहिती दिली आहे. आपले सरकार सेवा केंद्र raigad जिल्ह्याची इथे दिली आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून जाऊन कॉपी करून घेऊ शकता. आपण पहिल्यांदा बघूया यासाठी लागणारी कागदपत्र, यासाठी करायचा अर्ज कसा करायचा, online कसा करायचा आणि व्हॅकन्सी कुठं कुठं आहे त्याच्या पी डी एफसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. पहिल्यांदा आपण वॅकन्सी कशा कशा आहेत त्या आपण पहिल्यांदा बघूया. बघा मित्रांनो, वॅकन्सीसाठी त्यांनी असे पी डी एफ करून दिले आहे. याची पी डी एफची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. वॅ बघा, वॅकन्सी अशी raigad तालुका अलिबाग, ग्रामपंचायत जी काय आहे त्या ग्रामपंचायतचं नाव दिलं आहे, त्यांची लोकसंख्या दिली आहे आणि त्यांची पदं किती आहे तिथं, म्हणजे किती csc केंद्र चालू आहेत ती दिलेलं आहे. आणि जर तुमची रिक्त केंद्राची संख्या, म्हणजे जर इथं रिक्त केंद्राची संख्या असेल इथं तुम्हाला वॅकन्सी असतील त्या तुम्हाला इथे दिसतील. हे पूर्ण इथं raigad जिल्ह्यामध्ये किती तालुके, किती गावं आहेत, त्या गाव संपूर्ण गावांची इथं लिस्ट दिली आहे. याची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करू शकता आणि तुमच्या गावासाठी वॅकन्सी आहे का ते पाहू शकता. तर मित्रांनो आता बघूया आपण ऑफलाईन अर्ज कसा करायचा. ऑफलाईन आणि online दोन्ही पद्धतीनं अर्ज इथं करायचा आहे. त्यामुळे पहिल्यांदा ऑफलाईन तुम्ही त्याची प्रिंट काढून घ्या, तो भरा आणि online नंतर भरा. तर मित्रांनो पाहू शकता स्क्रीनवरती या पी डी एफ, हे पी डी एफची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा, आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज दोन हजार पंचवीस हा raigad जिल्ह्यासाठीचा हा अर्ज आहे. इथे तुमचा फोटो लावायचा आहे पहिल्यांदा. त्यानंतर अर्जदाराची माहिती जी काय आहे ती अर्जदाराची माहिती तुमची भरायची, तुमचं संपूर्ण नाव भरायचं आहे, त्यानंतर तुमचा राहण्याचा पत्ता भरायचा आहे, mobile number, email I D इथे टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर आधार कार्ड नंबर तुमचा टाकायचा आहे, पॅन कार्ड टाकायचा आहे. यासाठी सर्वात आवश्यक आहे ते म्हणजे सी एस सीचा तुमचा I D असणं आवश्यक आहे. C S C I D जरी नसेल तर टी ई सीचा I D जरी तुमचा असणं आवश्यक आहे, ते असला पाहिजे आणि तो तुमचा I D इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. csc केंद्राचा तुमचा जो काही नोंदणीकृत पत्ता असेल तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता तुमची जी काही असेल, बारावी, बी एस सी वगैरे, ग्रॅज्युएशन ते काय असेल ते इथं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. संगणक कौशल्य प्रमाणपत्र म्हणजे तुमचं M S C I T वगैरे जे काही झालं असेल कॅम्प्युटरचं ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अपेक्षित आपले सरकार सेवा केंद्राची माहिती तुम्हाला इथं टाकायची आहे, म्हणजे कोणत्या जागेसाठी त्या जागेचा पत्ता तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. बघा, तुमचं गाव, तालुका वगैरे इथं टाकून घ्यायचा आहे, पिनकोड सर्व टाकायचा आहे. शहरी भागात असल्यास वार्ड क्रमांक सुद्धा इथं टाकायचा आहे, अक्षांश रेखांश इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जागेचं स्वरूप काय आहे, भाड्याची जागा आहे की स्वतःची आहे ते सुद्धा टाकायचं आहे. इंटरनेट उपलब्ध, ह्या संपूर्ण बाबी इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. उपकरणं असतील त्याची माहितीसुद्धा इथं तुम्हाला टाकून घ्यायची आहे. आवश्यक कागदपत्र काय लागत आहेत ते आपण पहिल्यांदा पाहूया.
online भरण्यात आलेल्या अर्जाची प्रत अनिवार्य आहे. online अर्ज कसा भरायचा ते हे आपण पुढे सांगणार आहोत. online अर्ज भरलेल्यांची त्याची जी प्रत आहे ती सुद्धा तुम्ही ऑफलाईन ज्यावेळेला फॉर्म घेऊन जाता त्यावेळेला ती प्रत तुमच्यापाशी पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड पाहिजे, त्यानंतर पॅन कार्ड पाहिजे, त्यानंतर बघा सी एस सीचं प्रमाणपत्र पाहिजे किंवा टी ई सीचं सम प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं अनिवार्यच आहे. त्यानंतर चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणी, पोलीस सर्टिफिकेट जे असतं, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट जी पोलिसांची एन ओ सी असते ते तुम्हाला पा तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आणि ते जर तुम्ही काढलं नसेल ते कसं काढायचं हे याचा व्हिडिओ हे आपण या चॅनलवरती बनवलेला आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही तो जाऊन बघू शकता. त्यानंतर बघा शैक्षणिक प्रमाणपत्र, तुमचं जितकं शिक्षण झालं असेल त्याचं प्रमाणपत्र घ्यायचं आहे. संगणकीय प्रमाणपत्र म्हणजे तुमचं M S C I T वगैरे जे काही झाले असेल त्याची प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. जागेची कागदपत्र, जागा स्वतःच्या मालकीची असल्यास असेसमेंट दाखला किंवा लगतच्या वर्षाची घरपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स भरल्याची पावती, तसेच जागा भाड्याची असल्याची नोंदणीकृत भाडे करारपत्र, भाड्याने असेल तर भाड्याचं करारपत्र पाहिजे, स्वतःचे असेल तर तुमची जी काही कागदपत्र असतात ते घेऊन जायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही अपंग असाल तर त्यासाठी सुद्धा प्राधान्य असणार आहे यामध्ये. तर अपंग जर असाल तर त्यासाठी तुम्हाला अपंगाचं प्रमाणपत्र घेऊन जाणं हे गरजेचं आहे. तर अशी होती ही संपूर्ण कागदपत्र, ही संपूर्ण कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, ते घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर बघा आपण अटी आणि शर्ती काय आहेत या तुम्ही संपूर्ण वाचून घ्या, अटी आणि शर्ती. आणि त्यानंतर बघा इथं तुमचं दिनांक, ज्या दिवशी तुम्ही अर्ज जमा करणार आहे त्या दिवशीचा दिनांक आणि तुमची स्वाक्षरी, इथं अर्जाचं नाव टाकायचं आहे. आपण बघूया घोषणापत्रसुद्धा तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यामध्ये बघा तुम पहिल्यांदा तुमचं नाव, कुठं राहताय तुम्ही ते, तुमचं वय, त्यानंतर तुमचं व्यवसाय काय आहे, तुमचा तालुका, ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथं टाकून घ्यायची संपूर्ण वाचून. त्यानंतर इथे एक फोटो लावायचा आहे. पहिल्यांदा अर्जाच्या प्रथम पा पहिल्या पानावरती एक आणि इथे एक फोटो, म्हणजे दोन फोटो तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर इथं स्वाक्षरी आणि नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपण याच्या अटी आणि शर्ती काय आहेत आपण हे बघूया. अर्जदाराचे किमान वय अठरा वर्ष तुमचं पूर्ण असलं पाहिजे, त्यानंतर बारावी तुमची उत्तीर्ण असली पाहिजे तुम्ही, आणि त्यानंतर तुमच्याकडे संगणकाचे कोणतंही प्रमाणपत्र असलं पाहिजे, M S C I T वगैरे जे काही प्रमाणपत्र आहेत ते प्रमाणपत्र कोणतंही एक प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर बघा हे जे काही इतर बाबी त्यांनी दिले त्याखाली संपूर्ण बाबी तुम्ही अटी आणि प्रमा अटी ज्या आहेत त्या तुम्ही वाचू शकता, तुम्ही घेऊन जायचं. आता पाहूया आपण online अर्ज कसा करायचा त्याची माहिती बघूया. online फॉर्म भरायचा असल्यास तुम्हाला या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. असा इंटरफेस आल्यानंतर बघा online आपले सरकार सेवा केंद्र ॲप्लिकेशन फॉर्म क्लिक here, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल, आपले सरकार सेवा केंद्र ॲप्लिकेशन फॉर्म दोन हजार पंचवीस. यामध्ये तुमचा ईमेल I D जो काय आहे तो ईमेल I D तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा ही संपूर्ण माहिती वाचून घ्यायची. आपले सरकार सेवा केंद्र अर्ज मागणी, जी काही अर्ज मागणी अटी वगैरे शर्ती आपण ज्या ऑफलाईनमध्ये बघितल्या होत्या त्या इथे लिहिले आहेत, तरीसुद्धा ही पूर्ण माहिती वाचून घ्या, कारण यामध्ये भरपूर अशी माहिती त्यांनी. त्यानंतर बघा तुम्हाला वरील सर्व अटी आणि शर्ती मला मान्य आहेत आहेत का करा आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं असा इंटरफेस येईल, आपले सरकार सेवा केंद्र ॲप्लिकेशन फॉर्म दोन हजार पंचवीस असा इंटरफेस येईल. तुमचं कॉमन सर्व्हिस सेंटर आहे का असे विचारलं आणि ते अवेलेबल आहे, अप्लाइड केलं आहे तुम्ही का not apply not available आहे असं त्यांनी विचारलं. यामध्ये तुमचा असेल सी एस सी केंद्र सेवा सी एस सी केंद्र तर अवेलेबल म्हणून करा आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला नंतर बघा हा इंटरफेस येईल, तुम्ही जरा खाली स्क्रोल करायचा आहे, यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला C S C I D विचारायचं आहे, तुम्हाला इथं C S C I D number टाकायचा आहे, तुम्हाला सी एस सी I डीचा ॲड्रेस नंबर इथे टाकायचा आहे आणि तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे हे जे असं सी एस सीचं सर्टिफिकेट असतं ते तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचं आहे आणि त्या फाईल त्याची पी डी एफ असली पाहिजे आणि ते एक एम बीपर्यंत असलं पाहिजे. असा फॉर्म तुम्हाला ॲड फाईलवरती क्लिक करायचा आहे आणि ते तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला ॲप्लिकेशन अर्जदाराचं पॅन कार्ड जे काय आहे, पॅन कार्डावर अर्जदाराचं जे काही नाव आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा राहण्याचा संपूर्ण पत्ता विचारला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पॅन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं शिक्षण किती झाले, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, डिप्लोमा, ते सुद्धा तुम्ही इथं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, तुमचं जे शिक्षण झालं असेल त्याच्यावरती. त्यानंतर संगणक प्रशिक्षण विचारलं आहे, डिप्लोमा कॅम्प्युटर असेल, तुमचं M S C I T असेल, सी ट्रिपल सी असेल, असं कोणतंही असेल तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर अर्जदार अपंग आहे का असं विचारलं आहे, येस किंवा नो. जर तुम्ही असाल अपंग तर येस करा, नसाल तर नो करा. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला येत जाईल. असेच तुम्ही फॉर्म भरत जावा, कारण आपण raigad जिल्ह्यातून नसल्यामुळे आणि आपल्याकडे कोणताही कॅन्डिडेट नसल्यामुळे raigad जिल्ह्याचा आपण हा फॉर्म इथंच थांबवतोय. अशीच माहिती भरत जायचं आहे मित्रांनो. हा ऑनलाईन फॉर्म भरलेल्याची प्रिंट आणि ऑफलाईन फॉर्म भरलेल्याचा पूर्ण फॉर्म, हा दोन्ही फॉर्म घेऊन तुम्ही ऑफलाईनसुद्धा तुम्ही जमा करायचा आहे. तर मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र घेण्यासाठी ही संपूर्ण प्रोसेस ही अशी असते. कागदपत्र काय लागतात याच्या आपण संपूर्ण सांगितलं आहे. दुसऱ्या जिल्ह्यांचे जर अपडेट आलेच तर तुम्हाला आम्ही या चॅनलच्या माध्यमातून कळवूच. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.